नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. जैन समाज, शांततेसाठी ओळखला जाणारा जैन समाज राजकीय मैदानात उतरतो आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक जैन समाज लढवणार. जैन समाजाच्या साधू संतांनी आज पत्रपरिषद घेऊन मुंबईमध्ये ही घोषणा केली आहे. त्यासाठी नव्या पक्षाची स्थापना झालेली आहे आणि कबुतर हे त्यांचं चिन्ह राहणार आहे, निवडणूक चिन्ह कबुतर. म्हणजे मला दादरचा कबूतरखाना आठवत असेल. दादरचा कबूतरखाना हायकोर्टाच्या आदेशानं बंद करण्यात आला होता. त्याच्यावर प्रचंड वादळ झालं, राजकारण झालं, पण शेवटी तो कबूतरखाना बंद करावा लागला दादरचा. त्यामुळे जैन समाज दुखावला होता, प्रचंड नाराज होता जैन समाज. त्या आंदोलनात काही कबुतरांचा मृत्यू झाला होता. मृत्यू पावलेल्या त्या कबुतरांना आत्मशांतीसाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून जैन समाजाने आज एक धर्मसभेचं आयोजन केलं होतं मुंबईमध्ये. धर्मसभा, प्रार्थना सभा, आणि त्याच प्रार्थना सभेत नव्या पक्षाची, नव्या राजकीय पक्षाची घोषणा करण्यात आली. म्हणजे जैन मुनी निलेशचंद्र विजय नावाचे जैन मुनी आहेत, त्यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितलं की कबूतर आणि इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे, त्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आज कुत्राच नव्हे तर गाय सुद्धा सुरक्षित नाही आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. परंतु जैन समाजाचे नेते, जैन समाज एकदम राजकीय आखाड्यात उतरला म्हणजे मुंबईचं राजकारण बदलून सोडणार का? कारण जैन समाजाचे जे नेते आहेत, नेते म्हणजे साधू संत आहेत, जैन मुनी आहेत, ते फार सिरियस आहेत. ज्या पद्धतीने कबुतरांना हात लावण्यात आला ते त्यांना अजिबात आवडलेलं नाही. या जैन मुनींनी सांगितलं की शांतिदूत जनकल्याण पार्टी नवा जो पक्ष आहे त्या नव्या पक्षाचं नाव काय असेल? शांतिदूत जनकल्याण पार्टी. या पार्टीच्या नावावर निवडणूक लढवली जाईल आणि या पार्टीचं निवडणूक चिन्ह असेल कबुतर. प्रत्येक वार्डात आम्ही एक उमेदवार उभा करणार आहोत, प्रत्येक वार्डात, असं जैन मुनींनी जाहीर केलं आहे. आता प्रश्न हा आहे की या कबुतराचा कोणाला फटका बसणार आहे? खास करून दक्षिण मुंबई आणि मुंबईतही जैन समाज मोठ्या संख्येने आहे, हिंदी समाज मोठ्या संख्येने आहे आणि त्यामुळे जैन मुनींना मानणारे जे मोठ्या मोठ्या संख्येने मतदार आहे, तर त्याचा फटका या निवडणुकीत काही थोड्याफार प्रमाणात तर बसणारच आहे. खुद्द हा एकनाथ शिंदेच्या पक्षाचं नुकसान करू शकतो हा. शिवसेना म्हणजे उद्धव सेना आणि भाजपलाही हा धक्का आहे, कारण हे बहुतेक जैन समाज जो आहे तो बहुतेक भाजपचा मतदार आहे, महायुतीचा मतदार आहे. आता <laughs> मुंबईची निवडणूक रंगायला सुरुवात झाली असताना त्यात हे जैन समाजाचं कार्ड, जैन समाजाच्या जैन मुनींनी उडी घेतली आहे. या जैन समाजाच्या आजच्या प्रार्थना सभेला जैन समाजाचे मंत्री मंगल प्रभात लोढा हे उपस्थित नव्हते. का नव्हते वगैरे ते त्याचं वेगळं कारण काय असू शकतं, पण मंगल प्रसाद लोढा उपस्थित नव्हते. तर हे राजकारण्यांना म्हणजे जैन समाजातल्या राजकारण्यांना विचारून हा निर्णय झाला आहे का याबद्दल शंका आहे. परंतु जैन मुनींनी राजकारणात उतरण्याची ही बहुधा पहिली वेळ आहे.
आता ते निवडणूक लढवतात नाही, किती सिरियसली लढवतात हाही प्रश्न आहे. पण एक समाज म्हणून जैन समाजाची मतं त्यांना मिळू शकतात, कारण समाजाचा नाही म्हटलं तरी प्रभाव आहे. त्यामुळे भाजपला, खास करून भाजपला ही मोठी डोकेदुखी आहे. तर भाजप ही डोकेदुखी कशी हाताळतो त्याच्यावर बरंच काही आहे, कारण एक एक मत महत्वाचं आहे. त्यात असे फाटे फुटत गेले तर ते भाजपला ते महागाचच पडणार आहे. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.